जर आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांना हे सगळं पाहून बहुत वाईट वाटलं असतं.
मित्रांनो, समुद्रामध्ये स्थित असलेला अजिंक्य किल्ला, ज्या किल्ल्याला आजपर्यंत कोणीही जिंकू नाही शकले, अशा या मुरुडच्या जंजिरा किल्ल्याबद्दल आज प्रत्येकालाच माहिती आहे. याच जंजिरा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आणि ऐतिहासिक वास्तूबद्दल संप जंजिरा किल्ल्याला अजिंक्य ठेवणारे सिद्धी होते. हे लोक या किनारपट्टीजवळ असणाऱ्या लोकांचा छळ करू लागले, त्यांच्यावर अत्याचार करू लागले. या क्रूर सिद्धीला पायबंद घालण्यासाठी इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुड येथील जंजिरा किल्ल्याच्या बाजूला पद्मदुर्ग या किल्ल्याची बांधणी केली. पद्मदुर्ग हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील मुरुड या गावाजवळ स्थित आहे. पद्मदुर्ग हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील असून हा किल्ला मुरुड नजीकच्या समुद्र किनारपट्टीपासून खोल समुद्रामध्ये कासा बेटावर वसलेला आहे. पद्मदुर्ग हा किल्ला कासा बेटावर बांधला असल्याकारण या किल्ल्याला कासा किल्ला म्हणूनही ओळखले जाते.
समुद्राच्या मधोमध स्थित असलेला हा किल्ला जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी बांधला होता आणि याचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी थेट आपण चाललो आहोत समुद्राच्या मधोमध.
पद्मदुर्ग किल्ला पुणेपासून एकशे पासष्ट किलोमीटर तर मुंबईपासून एकशे चाळीस किलोमीटरवर स्थित आहे. गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली किल्ल्यापर्यंत पोहोचू शकतो. पद्मदुर्ग किल्ल्यावर बसने जाण्याचे झाल्यास पुणे किंवा मुंबईवरून आपल्याला रोहा किंवा अलिबागपर्यंत यावे लागते.
जबर किल्ल्यापर्यंत.
रोहा किंवा अलिबागपर्यंत आल्यानंतर आपल्याला बस किंवा टॅक्सीने राजपुरी गावामध्ये यावे लागते आणि राजपुरी गावापासून बोटीच्या मदतीने आपण समुद्राच्या मधात स्थित असलेल्या पद्मदुर्ग किल्ल्यापर्यंत जाऊन पोहोचतो. जलदुर्ग म्हणजे चारही बाजूने पाण्याने वेढलेला किल्ला. स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काही जलदुर्गांची निर्मिती केली, जसे सिंधुदुर्ग, कोलाबा किल्ला. त्यातीलच एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला मुरुड समुद्र किनारपट्टीपासून एक बोट करावी लागते. या बोटीचा उपयोग करूनच आपल्याला पद्मदुर्ग किल्ल्यावर नेल्या जाते. पुरी गावातून हा किल्ला दहा किलोमीटर अंतरावर आहे. इथे प्रायव्हेट बोट करून जाण्याचे झाल्यास प्रत्येकी तीनशे रुपये मोजावे लागते. पद्मदुर्ग म्हणजेच कासा किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला एक महत्त्वाचा जलदुर्ग आहे. मुरुड समुद्र किनारपट्टीवर असणाऱ्या लोकांवर अत्याचार करणाऱ्या सिद्धीवर लगाम लावण्यासाठी या किल्ल्याची बांधणी केली गेली.
करून अंदर.
पद्मदुर्ग किल्ल्याला दोन भागात विभागला गेला आहे. एक मुख्य किल्ला आणि दुसरा म्हणजे मुख्य किल्ल्यासमोर असलेला पडकोट. पडकोट सध्या मोठ्या प्रमाणावर नामशेष होत आलेला आहे, परंतु मुख्य किल्ल्याची तटबंदी मात्र अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळते. ज्यावेळी आपण समुद्रामधून बोटीने जातो त्यावेळी आपण मुख्य किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो, जिथे एक बुरुज अजूनही शाबूत आहे.
फायनली.
आणि मुख्य किल्ला यामधील खडकावर समुद्रामधून वाहून आलेल्या शंख शिंपल्यांचा ढीग साचलेला पाहायला मिळतो. कोकणपट्टीला जंजिऱ्याच्या सिद्धीचा त्रास वाढतच चालला होता. त्याला आळा घालणे फार आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुडजवळ सामराजगड बांधून सिद्धीच्या जमिनीवरील हालचालींवर नियंत्रण आणले. तसेच सिद्धीच्या समुद्रावरील हालचालींवर जबर बसवण्यासाठी महाराजांनी मुरुडजवळ समुद्रात असलेल्या कासा बेटावर किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. या किल्ल्यामुळे सिद्धीच्या हालचालींवर मर्यादा येणार होती, त्यामुळे सिद्धी अस्वस्थ झाला. किल्ल्यांचे बांधकाम सुरू असताना सिद्धीने अनेक मोहिमा काढत किल्ल्याचे बांधकाम होऊ न देण्यासाठी खूप प्रयत्न केले. मात्र मावळ्यांनी रात्रंदिवस सिद्धीशी लढत लढतच किल्ल्याची उभारणी केली. सोळाशे शहात्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम काढली, ज्याचे नेतृत्व त्यांनी मोरोपंत पिंगळे यांना दिले. मोरोपंतांनी जंजिऱ्याला शिड्या लावण्याची धाडसी योजना आखली. किल्ल्यावरच काम करणाऱ्या सोनकोड्यांचा प्रमुख लाय पाटलाने हे आव्हान स्वीकारले. एका गडद अंधाऱ्या रात्री ते आपल्या सहकाऱ्यांसोबत मोहिमेवर निघाले. त्यांनी किल्ल्यावर चढण्यासाठी जंजिऱ्याच्या मागच्या बाजूने शिड्या लावल्या आणि योजनेनुसार मोरोपंतांच्या सैन्याची वाट पाहत बसले. पहाट होत आली, पण मोरोपंतांचे धारकरी आलेच नाही. त्यामुळे निराश होऊन लाय पाटील पद्मदुर्ग किल्ल्यावर परत आले. लाय पाटलांचे हे धाडस पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा सत्कार देखील केला. छत्रपती शिवाजी महाराज आणि सिद्धीमध्ये अनेक भयंकर युद्ध झाली होती. छत्रपती संभाजी महाराजांनंतर हा किल्ला सिद्धींनी आपल्या ताब्यात घेतला होता आणि या किल्ल्यावर आपल्या शैलीनुसार बांधकाम करून घेतले होते, ते म्हणजे तोफ, पाण्याच्या टाक्या आणि बुरुज. त्यानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
आहा.
या गडाच्या तटबंदीवरून समोर जात असताना गडावर असलेली सर्वात सुंदर तोफ पाहायला मिळाली, जी एका भल्या मोठ्या तोफगाड्यावर ठेवून दिसली.
आहा.